नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपल्या देवघरामध्ये बाळकृष्ण भगवान, गणपती बाप्पा, अन्नपूर्णा माता, शंकर भगवानांची छोटीशी पिंड, घंटा आणि आपली कुलदैवत कुलदेवी या मूर्ती अवश्य असाव्या. शिवाय देवाला दिवा असावा, दिव्याखाली एक छोटीशी प्लेट असावी, म्हणजे दिव्याला आसन असावं. आणि देवघरामध्ये अंथरण्यासाठी आपल्याला लाल रंगाच्या कपड्याचा वापर करायचा नाही आहे, तर हिरवा, पिवळा किंवा केशरी रंगाचं कापड आपल्याला देवघरामध्ये अंथरायचं आहे. देवघरामध्ये खराब झालेल्या किंवा भंगलेल्या मूर्तीची स्थापना करू नये, तर त्या त्वरित विसर्जित कराव्यात आणि भेट म्हणून किंवा गिफ्ट म्हणून मिळालेल्या मूर्ती देवघरामध्ये पूजू नये. शिवाय अशा मूर्ती आपण शोपीसमध्ये पण ठेवू नये, कारण देव ही शोभेची वस्तू नसून ती आपलं श्रद्धास्थान आहे. तर देव गिफ्टमध्ये मिळालेल्या वस्तू ह्या शोपीस म्हणून कुठेही शोकेशमध्ये ठेवू नयेत. तर ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.